नमस्कार मित्रांनो, Tejavi Vlogsमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो एक सरप्राईज ठिकाणी. दादा आणि त्यांची anniversary आहे. Happy anniversary दादा.
खूप दिवसानंतर ते आमच्या ब्लॉगमध्ये दिसतात, एवढे दिवस ते गायब झाले होते.
बिझी होते.
बिझी होते. दुबईला गेले होते ते, आता चालले. Happy anniversary दोघांना पण.
खूप पाऊस पडून गेला आहे, मस्त वातावरण झालेलं आहे. चाफ्याचं झाड लागले का फुलं? खूप वर आहे ना? किती लागले बघ ना, खूप लागले.
मग एक मिनिट बसायला
मस्त बनवलंय बघ हे सगळं. आत्ताच केलंय. साईबाबा हॉस्पिटलवाल्यांनी करून दिलेलं वाटतंय, त्यांचं नाव आहे वरती CSR फंडमध्ये.
सगळं डायरेक्ट रामायणच केलं.
रामायण पूर्ण, हा. इथपर्यंत चाललंय. आमच्यात अजून एक मेंबर ॲड झालेला आहे, ऋषी दादा. भूक लागली जरा, नाश्ता वगैरे घेऊ काहीतरी इथनं, वडापाव, पाववडा, केळी आणि जाऊ पुढे एका ठिकाणी. आलो आम्ही आत्ता काजवा हिल्सला. मस्त वातावरण आहे इकडे सर्व, छान एकदम छान नजारा आहे एकदम. त्र्यंबकपासनं पुढे आल्यानंतर काजवा हिल आहे. कश्यपीला जातो ना रोड, बरोबर ना? त्र्यंबकवरनं कश्यपीला जाण्यासाठी रोड आहे, त्या रोडवर खूप सारे हॉटेल त्याच्यात, छान वाटेल जरा वातावरण एकदम, नजारा जबरदस्त आहे. कारंजे बनवलेले आहे इथं मस्त. स्टॅच्यू, फ्लेमिंगो स्टॅच्यू आहे. फोटो सेशन चालू आहे. जरा लाईट कमी झाली आहे, 7:30 वाजले. जरा बाहेर आहे इकडनं जाण्यासाठी, उंचावर आहे हिल. हट्स बनवलेले आहे छोटे छोटे. इकडे फॅमिली सेक्शन आहे. आपण तिकडून काढू ना फोटो. येतोय का?
येतोय. या लवकर चला.
लाई जायची असेल ना ते नाही का थोडं लाई
थोड्या वेळाने चालू झाली.
ते का आणलं की मला कळलं नाही.
मग Anniversary बड्डेचा नाही का आता लहान केलं होतो.
परशुराम पार्केटकर. भारी केक रे.
Happy anniversary to you, happy anniversary to you, happy anniversary दादा आणि शीतल,
Happy happy anniversary, happy birthday.
त्यांनी काही चालू ठेवतो खूप सारे केक कापले कुठे होतं ते असंच.
happy anniversary to you.
अरे खाऊ घालायचं असतं पुढे कापत नाही.
पहिली anniversary रे,
पहिलीच anniversary,
सगळ्यांचा डबल डबल असतं वाटतं मग.
सॉरी, पहिल्या लग्नाची anniversary रे.
पहिल्याच लग्नाची anniversary आहे का?
हा हा मनीषा,
फोटो काढा त्यांचे, फोटो काढा.
मनीषा जाऊ का? हा
मला वाटलं होतं इथं.
अजून चेरी पण खायची का?
नाही बस बस मला नको विचारू.
फोटो त्याच्यात काढता मोबाईल.
हे या ते कधी दिसणार जायचं नाही केक कसा दिसतो
हा इकडे बघा.
खरंच चांगला आलं गेलं.
अरे घ्या दोघं सोबत का, दोघांनी सोबत खायचंय. सोबत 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 सोबत
प्लास्टिक नाही
सोबत.
हात चुकीचा झाला.
हात काढ ना, हात काढ ना असं. Okay okay.
हा Sorry चुकून पाव झाला.
मगाशी ऍपल खाल्ला. ते असं उलट नाही चांगलं आहे.
आत्ताच ऐकायला आता आता आता
आम्ही आता चिकन हंडी मागवलेली आहे इथं.
त्यांना माहिती आहे एवढं दिसतंय.
बाकीचं स्टार्टर खाऊन झालं आमचं. स्टार्टरमध्ये
काय माहिती.
चिकन लटपट
चिकन लटपट मागवलं होतं.
आता पत्ता चिकन एक नंबर लागत नाहीये.
तर झालंय आमचं आता जेवण, निघालो आम्ही.
सर्व्हिसिंग झालेली आहे पहिल्या वर्षाची.
ए ऋषी दादा, बाय बाय बाय.
एकदम हळू. चलो, बाय बाय.
चलो, धन्यवाद.
Good night.